R Jhunjhunwala Eye Care Hospital Mumbai व साई संगम सेवाभावी संस्था shirdi यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 10 ते दुपारपर्यंत या वेळेत आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन सकाळी 10 वाजता श्रींची अनेक मान्यवरांच्या हस्ते आरती करून सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी shirdi सह पंचक्रोशीतील शेकडो रुग्णांनी लाभ घेतला आहे. हे शिबिर यशस्वी व्हावे याकरिता shirdi येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या साई संगम संस्थेचे सर्वेसर्वा संदीप सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साई संगम संस्थेचे सर्व पदाधिकारी, तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. R Jhunjhunwala Eye Care Mumbai रुग्णालय येथील नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांची तपासणी करून त्यांचे निदान केले आणि यापुढेही समाजहिताचे कार्य नित्य नियमाने सुरूच राहणार असल्याचे यावेळी संदीप सोनवणे यांनी सांगितले. साई संगम सेवाभावी संस्थेमार्फत वर्षभर अनेक सामाजिक कार्य केले जातात. गोरगरिबांना नेहमीच मदतीचा हात दिला जातो. आमच्या हाताने अशी सेवा कायम घडत राहो अशी प्रार्थना यावेळी संदीप सोनवणे यांनी केली. यावेळी RPIचे नेते प्रदीप बनसोडे, फकीरा लोढा, सुनील सोनवणे, प्रवीण सरोदे आणि साई संगम संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे बंधू संदीप भाऊ सोनवणे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष व त्याचप्रमाणे साई संगम सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून व आज झुंझुनवाला शंकर I hospital Panvel यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी साईबाबांच्या भूमीमध्ये एकदम चांगला कार्यक्रम आज घेण्यात आलेला आहे. तरी मी संदीप भाऊनी जो आज या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानतो. आज गोरगरीब जनतेला योग्य सेवा देण्याचं मोठं मोठं मन आज संदीप भाऊनी दाखवलेलं आहे. तरी मी आज आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने संदीप भाऊला हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो. साईबाबाचरणी प्रार्थना करतो, भाऊंच्या हस्ते गोरगरीब जनतेची अशीच सेवा इथून पुढे पण घडो हीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
तर हे असं हॉस्पिटल मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये नाही आहे. हॉस्पिटल सुसज्ज आहे, खास गरिबांसाठी बनवलेलं आहे. एकदा जर आमच्या हॉस्पिटलला आले तर पुन्हा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचा विचार करणार नाही. ह्या लोकांना विचारा, हॉस्पिटलमध्ये चांगली सुविधा आहे. जेवणामध्ये थोडीफार गडबड होऊ शकतोय, कारण आमच्याकडे जेवण हॉस्पिटल साऊथचं आहे आणि जेवण त्यांच्या पद्धतीने बनवतोय. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना जमत नाही, परंतु जेवण चांगलं असतंय. तुम्ही फायदा घ्या, संदीप भाऊला त्याचा आशीर्वाद द्या. आम्हाला जर असाच तुम्ही जर सेवा करण्याची संधी दिली तर आम्ही राहता तालुका पूर्ण मोतीबिंदू मुक्त करू. कुठलाही पैसा आमच्याकडे आकारला जात नाही, म्हणून सर्वांनी त्याचा फायदा घ्या, हीच माझी विनंती आहे.
या ऑपरेशन, मोफत ऑपरेशनचा फायदा घेण्याला आलेल्या सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो आणि आपण आले त्याबद्दल मी आपले आभार मानतो. फार झुंझुनवाले हॉस्पिटलला मी स्वतः जाऊन आलो. आमचे मित्र सचिन जोरगडे यांनी 15-20 दिवसापूर्वी ऑपरेशन केलं. तो म्हणे खूप चांगली व्यवस्था आहे. मग मी त्यांना जाऊन विनंती केली की आम्हाला सेवा करण्याची संधी द्या आणि पाटील साहेबांनी मनावर घेऊन त्यांनी आपल्याला ही संधी दिली. मी स्वतः हॉस्पिटलला सगळी सोय पाहून आलो. त्यानंतर एकदा आपल्याला हे कार्यक्रम ठेवण्याचा डिसिजन घेतला आहे आणि त्यामुळे जे जाणारे पेशंट आहे त्यांनी कोणतीही मनात शंका न बाळगता एकदम उत्तम पद्धतीने आपलं ऑपरेशन होणार आहे. आणि ह्यावेळेस आपण प्रथम घेतलं, मी जास्तीत जास्त काळजी घेतोय की येणाऱ्या लोकांना सुविधा देण्याची. काल रात्री 4-5 एक काका आले होते, मी स्वतःहून त्यांना जेवायला बसवलं, स्वतः लक्ष दिलं. काल रात्री दुसऱ्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था नसती, काही नसती, पण तरी मी सगळी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो. आणि हा आपला पहिलाच टाइम आहे. पुढच्या वेळा आपण जास्तीत जास्त पाटील साहेब त्यांच्या हॉस्पिटलच्या सहकार्याने मोठ्यांचे मोठं शिबिर घेण्याचा प्रयत्न करू. आपला सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य राहावा. आणि त्यातल्या त्यात माझे मित्रमंडळ सगळे आहे इथं उभे, हे मला प्रत्येक कार्यक्रमात सहकार्य करतात. मी जरी घरी असलो तरी ते इथं लक्ष देऊन सगळं कार्य करतात. त्याबद्दल मी माझ्या मित्रमंडळाचा फार फार आभारी आहे.